नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कन्नड तालुक्यामध्ये चिंचोली लिंबाजी या गावाच्या आजूबाजूला एका ठिकाणी जे शेतकऱ्यामध्ये जे टमाटेला लागवड करायची या नोव्हेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर डिसेंबर, तर सध्याच्या स्थितीमध्ये जे लागवड करतो आपण की त्याचा एक virus येतो कॉलर रॉट म्हणून. जसं तुम्हाला माहीत असेल कॉलर रॉट म्हणजे कसं तुम्हाला फोटोमध्ये दिसणारच आहे की जे खालून मुळे मुळे कट होत असते, तर कशामुळे होत असते? कधी कधी काय होत असतं की आपण ज्या प्रकारे जे रोपं आणतो तर तिथं काय लावायच्या वेळेस त्याला जास्त घट्ट पकडलं गेलं किंवा मग जास्त माती लावल्या गेली किंवा जास्त ओलं असलं किंवा ज्या पद्धतीनं आपण खताचं नियोजन करतो 10 दिवसानंतर तुम्ही खतं देऊ शकता. तर हे टमाट्याचं जे रोप असतं 10 दिवसा लागवड झाल्यानंतर 10 दिवसानंतर तुम्ही कुठलेही खतं तुम्ही वापरू शकता. ज्या प्रकारे तुम्ही जर रासायनिक खताचा वापर जर केला तर तुमचं हे virus येण्याचं प्रमाण वाढू शकतं. आणि जास्त मी जर खूप ठिकाणी बघितलं टोमॅटो पिकामध्ये कॉलर रॉट हा खूप यायला लागला. याचं कारण काय की ज्या प्रकारे आपण जे ठिबकची नळी असते त्याला खेटून जरी लावली तरी तुमचा कॉलर रॉट येण्याची शक्यता असते. तर हे शेतकरी मित्रांनो ध्यानात ठेवायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे या नोव्हेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे प्रकारे आपण जे पीक आहे कुठल्या कुठल्या व्हरायटीज घ्यायला पाहिजे. एक शाहू आहे आणि विरांग आहे, या दोन जर व्हरायटी घेतल्या तर शेतकऱ्यांना खूप फायदा होऊ शकतो आणि त्याचं वजन पण जास्त असतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी हे पिकं निवडणं गरजेचं आहे. आणि वेळोवेळी नियोजन, बुरशीनाशक आहे आणि काही जैविक खताचा वापर आणि रासायनिक खताचा वापर या दोन्ही मिळून तुम्ही त्याचं कॉम्बिनेशन केलं तर तुमचा माल व्यवस्थित राहू शकतो आणि नुकसान पण नाही होणार. या पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं तर तुम्ही शेतकरी मित्रांनो मला कॉल करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करा. धन्यवाद, धन्यवाद.